हरियाणातील सोनीपतमधील फरमाना गावामध्ये मागच्या काही दिवसांपासून घडत असलेल्या धक्कादायक प्रकारामुळे गावकरी भीतीच्या छायेत आहेत. येथील हरकिशन गावच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये आग लागण्याच्या घटना घडत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या शेतकऱ्याच्या घरातील दागिने ठेवलेल्या लॉकरला आठ दिवसांपूर्वी आग लागली होती. त्यानंतर मागच्या आठवड्याभरात घरात तब्बल बावीस वेळा आग लागल्याच्या घटना घडल्या असून ही आग कशी लागते हे जाणून घेण्यासाठी आणि खबरदारीचा उपाय म्हणून कुटुंबातील सदस्य आणि ग्रामस्थ सातत्यानं पहारा देत आहेत. नेमका काय प्रकार घडतोय हे पाहण्यासाठी आजूबाजूचे लोक हरिकिशन यांच्या घराजवळ गर्दी करतायत. आठ दिवसांपूर्वी जेव्हा या घरातील कपाटाला आग लागली होती तेव्हा लॉकरमध्ये ठेवलेले चांदीचे दागिने वितळून गेले होते. तेव्हापासून घराच्या आत विविध ठिकाणी आग लागल्याच्या बावीस घटना घडल्या आहेत. या आगीत घरातील कपडे, फर्निचर आणि इतर साहित्य जळालंय. मात्र ही आग कशी लागली आहे यामागचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. या घटनेमुळे सदर शेतकरी कुटुंब भयभीत झालंय. त्यांनी सांगितलंय की आमच्याकडे आठ म्हशी आहेत, त्यांचं दूध विकून आम्ही उदरनिर्वाह करतो. मात्र आग वारंवार लागत असल्यानं घाबरलेले ग्रामस्थ आमच्या घरात दूध प्यायलाही येत नाहीत. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून काही ग्रामस्थांकडून या शेतकऱ्याच्या घराजवळ पहारा देत आहेत. पीडित शेतकरी कुटुंबानं सांगितलंय की रात्री जेव्हा मुलं झोपतात तेव्हा कुटुंबातील मोठे सदस्य हे जागरण करतात. कधी कुठे आग लागून नुकसान होईल हे सांगता येत नसल्यानं हे कुटुंब जीव मुठीत धरून राहतंय. आता या प्रकाराची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू असून काही जण ही घटना अंधश्रद्धा असल्याचं म्हणतंय तर काही जण यामागे काही नैसर्गिक किंवा शास्त्रीय कारण असल्याचाही दावा केला जातोय. आता या आगीची फॉरेन्सिक पथकाला बोलावून तपासणी करावी अशी मागणी पीडित कुटुंबानं पोलिसांकडे केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.